नमस्ते मैत्रिणींनो, फॅशन स्टोर या मराठी चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर पेपर पॅटर्न आपण कापडावर ठेवून कसं कटिंग करायचं हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. पेपर पॅटर्न कसा रेडी करायचा ह्याचा व्हिडिओ मी बनवलेला आहे, तर ज्यांनी हा व्हिडिओ बघितला नसेल तर ते जाऊन बघू शकतात, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. त्याच्यामध्ये मी बारीक सारीक सगळ्या गोष्टी टिप्स तुम्हाला सांगितलेल्या आहेत, तर कोणीही तो व्हिडिओ चुकवू नका, तो व्हिडिओ नक्की एकदा बघा जेणेकरून तुम्हाला पुढची ही मेथड कळेल. तर हे पेपर पॅटर्न आहेत, तर आपण हे मांडणी करूया. ह्याची आपण अस्तरवर कशी मांडणी करतात ते तुम्हाला सांगते आहे. हा मी अस्तर घेतला आहे, ही समोर आहे त्याची ओपन बाजू आहे आणि ही बंद बाजू आहे. बंद बाजू आपल्या साईडला ठेवायची आहे. आता आपल्याला काय करायचं की हा जो पेपर आहे हा बॅक आहे, हा बॅक आपल्याला अशा पद्धतीने ठेवायचा आहे. ही बंद बाजू आहे, त्या साईडला ही साईड ठेवायची आहे. खालून थोडी जागा ठेवाय सोडायची पाव इंच. कधीही आपण हे पेपर पॅटर्न ठेवताना टाचण्यांचा वापर करायचा आहे. जे बिगिनर्स आहेत त्यांच्यासाठी खूप उपयुक्त आहे टाचण्या. टाचण्या नेहमी आपल्या जवळ ठेवायच्या आणि टाचण्या नेहमी अशा अशा पद्धतीने आपल्याला लावायच्या आहेत. या पद्धतीने आपल्याला टाचण्या लावायच्या आहेत. तर आता आपण हे असे सगळ्या पेपर पॅटर्नची मांडणी करून घेऊया. तर आता आपण सगळ्या पेपर पॅटर्नची मांडणी करून घेऊया. तुम्ही बघा मी कशी करते ते. आता ही कटोरी आहे, ही कटोरी नेहमी अशी सरळ ह्याच्यावर कपड्यावर लावायची नाही, अशी किंवा अशी लावायची नसते, ही नेहमी ठेवायची असते ह्या पद्धतीने. हा जो क्रॉस कपडा आहे, हा जो क्रॉस कपडा आहे, ह्या क्रॉस कपड्यावरच ही अशी कटोरी ठेवायची आहे. तुम्हाला अजून एक मेथड सांगते. ही सरळ रेष, ही आडवी रेष, तर हा क्रॉस येतो भाग, ह्या क्रॉस भागेतच अशी ही कटोरी ठेवायची आहे. आता आपल्या टाचण्या लावून झालेल्या आहेत. तर ज्यांना सवय असते ते डायरेक्टली कटिंग करायला सुरुवात करतात, पण जे बिगिनर्स आहेत, सुरुवात ज्यांनी ब्लाऊज शिवायला केलेली आहे त्यांनी नेहमी चॉकनी स्ट्रेस करून घ्यायचं, त्याच्यानंतर कटिंग करायचं आहे. मी तुम्हाला दाखवते पुढे कसं करायचं ते. आता आपण कटिंग करून घेऊया अस्तर.
तुम्ही बघू शकता अस्तर कटिंग झालेलं आहे. आता आपण हे अस्तर ब्लाऊजच्या कापडवर ठेवूया आणि कापड कटिंग करूया. आता हे ब्लाऊजचं कापड आहे, त्याला तुम्ही बघू शकता अशी लेस आहे. आता पहिल्यांदा काय करायचं, सर जर समजा आपण हे अशी फोल्ड करून असा सा-, समजा कापड आपण असा फोल्ड केलेला आहे आणि जर असं आपण अस्तर ठेवलं तर इथे आपल्याला जोड द्यायला लागणार आहे. जर प्रिंटेड, जर प्रिंटेड जर बॉर्डर असेल, म्हणजे जी बॉर्डर असते बाहीसाठी दिलेली असते, जर ती प्रिंटेड असेल तर ती आपण काढू शकत नाही, पण ही आपण काढू शकतो कारण का ही एक शिलाई दिलेली आहे, तर ही आपण बॉर्डर काढू शकतो. तर ही बॉर्डर आपण काढूया, म्हणजे आपल्याला व्यवस्थित असा कापड, असा पूर्ण कापड आपल्याला मिळेल, आपल्या बाहीसाठी पूर्ण कापड मिळेल. त्यासाठी आपण आता हे ही, अ, जी बॉर्डर आहे ती आपण उसून घेऊया. आता आपण ही लेस साईडला ठेवूया. आता आपल्याला हा पूर्ण कागद, अ, कापड भेटेल. हा असा कापड असा फोल्ड करून ठेवायचा. नेहमी कधीही, अ, कटिंग करताना हा, ही बंद बाजू आपल्या सा-, बाजूलाच, ही जी बंद साईड आहे ही आपल्याच साईडला ठेवायची आहे, आपल्या समोरच ठेवायची आहे. आता आपण हे जे अस्तर कटिंग केलेलं आहे हे हस-, अस्तर ठेवूया. नेहमी अस्तर ठेवताना खाली साईडला आपल्याला मार्जिन घेऊनच अस्तर ठेवायचं आहे. खाली अर्धा इंच मार्जिन सोडून मग हे अस्तर ठेवायचं. अस-, हे जे बॅकचं अस्तर आहे ही बंद बाजू असते, म्हणून ही बंद बाजूलाच नेहमी ठेवायचं आहे. चुकून तुम्ही ओपनच्या बाजूला जर असं अस्तर ठेवलं आणि ही ओपन साईड आणि तुम्ही जर अस्तर कटिंग केलं तर तुमचं कदाचित, अ, तुमचं काम वाढू शकतं. आता मगाशी दाखवल्याप्रमाणे हे आपण कटोरीला जोडतो तो फ्रंट आहे, हाही थोडासा गॅप घेऊनच, जर, अ, कापड मोठं असेल तर तुम्ही थोडासा गॅप देऊन, कारण का आपल्याला अर्धा इंच मार्जिन ठेवूनच कटिंग करायचं आहे. ही आपण अशी बाही ठेवली, ही अशी बाही ठेवायची आहे समोर. आता इथे थोडंसं ऍडजस्टमेंट करायला आपल्याला लागणार आहे, कारण का आधी आपण कटोरी पहिला ठेवून घेऊया.
ही अशी कटोरी ठेवली. आता हे व्यवस्थित ऍडजस्ट झालेलं आहे. आता हा योक आहे, हा योक असा मध्ये ठेवूया. हे आता आपलं ठेवून झालेलं आहे. जर तुम्हाला जर आवश्यक असेल, जर तुम्हाला वाटले टाचण्या लावायच्या तर एक दोन अशा साईडला टाचण्या लावायच्या, जेणेकरून चुकणार नाही किंवा अस्तर हलणार नाही. तर आता मला गरज नाही वाटत आहे, कारण का कापड थोडंसं कडक आहे, कॉटन मिक्स आहे, त्याच्यामुळे कधी कधी सिल्की कापड असतो ब्लाऊजचा, तर त्यावेळेस तुम्ही नक्की टाचण्यांचा यूज करायचा आहे. तर आता आपण कटिंग करूया. योक आहे, हा योक आहे तसाच, ह्याला काही एक्स्ट्रा मार्जिन घ्यायची गरज नाहीये. जसं अस्तर आहे तसंच आपल्याला हे कापडही कापायचं आहे. आता आता blousecutting झालेलं आहे, ब्लाऊज पीस हे कटिंग झालेलं आहे. आपले हे कटिंग्स आहेत, हे बघा, हा योक आहे, ही बाही आहे, हा योक आहे, हा बॅक आहे, ही कटोरी आहे आणि हा कटोरीला जोडतो तो फ्रंट आहे. ओके, तर आता आपली ही कटिंग झालेली आहे. ही त्याची लेस आहे. जर ह्याचा स्टिचिंगचा व्हिडिओ बघायचा असेल तर मला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. ज्यांना गरज आहे, जे घरातून ज्यांना शिकायचं आहे, जे क्लास नाही लावू शकत, शिवण क्लास नाही लावू शकत, त्यांना हा चॅनलची लिंक शेअर करा, त्यांना खूप उपयुक्त ठरेल. आणि जर हा ह्याचा तुम्हाला स्टिचिंगचा व्हिडिओ बघायचा असेल तर मला सबस्क्राईब करा, जेणेकरून हा व्हिडिओ अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्हाला तो व्हिडिओ बघता येईल. तर काही कमेंट्स असतील, जर काही शंका असेल जर काही शंका असतील तर मला तुम्ही कमेंट्स नक्की करा, मी त्याचा तुम्हाला नक्कीच रिप्लाय करेल. तर हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.